तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि दहावी नंतर जे ITI साठी जे प्रवेश असतात त्या प्रवेशासंदर्भात खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या, खूप विद्यार्थी त्याची चौकशी करत होते आणि त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी जे संधी आहे किंवा त्यांची जी उत्सुकता आहे ती आता संपणार आहे. कारण औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील जे प्रवेश आहेत 2024 साठीचे, की ज्याला आपण ITI admission असं म्हणतो, ते सुरू झालेले आहेत. तर आपण वेबसाईटवरती सर्व माहिती दिलेली आहे. आपण पूर्णपणे हे जे नवीन अपडेट्स आहेत त्यामध्ये नवीन अपडेट्समध्ये सुद्धा आपण पाहू शकता. त्याचप्रमाणे या ठिकाणी ॲडमिशन 2024-25 देखील आपण टॅब ओपन करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये देखील तुम्ही सर्व प्रकारचे ॲडमिशन आहेत त्याचं तुम्ही माहिती घेऊ शकता. तर पहिल्यांदा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील जे प्रवेश आहेत ते प्रवेश सुरू झालेले आहेत आणि त्याच्या संदर्भामध्ये आपण माहिती घेऊयात. तर यामध्ये जे प्रवेश परीक्षा आहे यामध्ये परीक्षा नसते, जे प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला आवश्यक असतं दहावी उत्तीर्ण असणं. त्याचप्रमाणे या प्रवेश घेण्यासाठी 14 वयस किंवा 14 वर्ष तुमचं वय आवश्यक आहे. तसेच या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला जी फी आहे ती खुल्या प्रवर्गासाठी 150 रुपये आहे, मागासवर्गीयांसाठी 100 रुपये आहे. आणि जर उमेदवार महाराष्ट्र राज्याबाहेरील असेल पण भारतामधील असेल तर त्यासाठी 300 रुपये आणि अनिवासी भारतीय जर असेल तर 500 रुपये इतकी फी तुम्हाला असणार आहे. आता समजा एखाद्या विद्यार्थ्याने आपलं जे दहावीचं शिक्षण आहे ते कर्नाटकमध्ये केलेलं असेल तर त्याला देखील या ठिकाणी संधी असते आणि त्यांच्यासाठी वेगळा कोटा देखील उपलब्ध असतो. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी शेवटची तारीख आहे ती शेवटची तारीख असणार आहे 30 जून. 30 जूनपर्यंत तुम्हाला सर्व जे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे त्याप्रमाणे ते ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेशन इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला जावं लागतं आणि त्या ठिकाणी तुम्हाला ते सर्टिफाय करून घ्यावं लागतं की तुमचं जे ॲप्लिकेशन आहे डॉक्युमेंट्स घेऊन. तर यामध्ये महत्त्वाच्या ज्या लिंक्स आहेत त्या लिंक्स सर्व लिंक्स आपण दिलेले आहेत की याच्यामध्ये अप्लाय ऑनलाईन आहे. क्लिक here केल्यानंतर आपल्याला हे जे नवीन टॅब आहे तो नवीन टॅब ओपन होईल. जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आपण गेल्यानंतर देखील आपल्याला ते सर्व पाहायला मिळेल. आणि याच्यामध्ये जे नोटिफिकेशन आहे त्या नोटिफिकेशनला या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला ती नोटिफिकेशन डाउनलोड होईल आणि डाउनलोड झालेली नोटिफिकेशन आपल्याला ओपन करायचे. आता ओपन केल्यानंतर ऑगस्ट 2024च्या सत्रासाठी जे सर्व तुम्हाला माहिती आहे त्या माहितीचं या ठिकाणी आपल्याकडे जी PDF आहे ती PDF आपण लिंकमध्ये दिलेलीच आहे. तर यामध्ये ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला, यामध्ये फी दिलेली आहे काय असणार आहे ती, त्याचप्रमाणे सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार ठेवायचे आहेत. तर यामध्ये नक्की वेळापत्रक कशा प्रकारे आहे ते आपण पाहूयात. तर यामध्ये ऑनलाईन पद्धतीने प्रवेश अर्ज करणे, त्यामध्ये दुरुस्ती सुद्धा तुम्हाला करता येईल आणि प्रवेश जे शुल्क आहे ते सर्व जमा करणे यासाठी 3 जून 2024 पासून सुरुवात झालेली आहे आणि त्याची अंतिम दिनांक असणार आहे 30 जून. मात्र तुम्ही 30 जूनची वाट पाहत बसायची नाही. तुम्ही एकदा अर्ज केल्यानंतर जे तुमची सर्व जे मूळ कागदपत्र आहेत ती मूळ कागदपत्रे राज्यामधील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये तुम्ही जाऊन त्या ठिकाणी तुम्ही चेक करायचं आहे आणि तुमचा जो अर्ज आहे तो कन्फर्म करायचा आणि त्यासाठी तुम्हाला तारीख आहे 5 जून पासून ते 1 जुलैपर्यंत. त्यानंतर तुमचं जे ॲडमिशन आहे, ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो कन्फर्म होईल आणि तो कन्फर्म झाल्यानंतर पहिल्या प्रवेश फेरीसाठी तुम्हाला जे व्यवसाय व संस्थानिहाय जे विकल्प आहेत किंवा प्राधान्यक्रम आहेत ते सादर करायचे असतात. म्हणजे तुम्हाला कॉलेज कोणतं पाहिजे, त्यामध्ये ट्रेड तुम्हाला कोणता आवश्यक आहे, कोणता पाहिजे, हे सर्व तुम्हाला पहिल्या राऊंडसाठी हे तुम्हाला निश्चित करायचं आहे 5 जून पासून 2 जुलैपर्यंत. म्हणजेच पहा या ठिकाणी जे जून आहे, जूनमध्ये आणि 2 जुलैपर्यंत म्हणजे या तारखा ज्या आहेत त्या ओव्हरलॅप होत आहेत, त्यामुळे 30 जूनची वाट कोणीही पाहत बसू नका. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही पहिल्या राऊंडसाठी तुमचे जे ॲप्लिकेशन आहे ते सादर करता, त्यामध्ये जी गुणवत्ता यादी आहे ती गुणवत्ता यादी 4 जुलै रोजी सकाळी 11 वाजता घोषित होईल. जर सकाळी 11 वाजता जर ही घोषित नाही झाली तर दुपारी 3-4च्या सुमारास देखील ही होऊ शकते. त्यानंतर गुणवत्ता यादीबाबत तुम्हाला काय हरकती असतील, म्हणजे एखाद्या उमेदवाराचे विद्यार्थ्याचे नाव त्या गुणवत्ता यादीमध्ये नसेल, त्याचप्रमाणे त्याचे मार्क्स कमी जास्त झाले असतील तर तुम्हाला ते ग्रीव्हन्स टाकायचे असतात. म्हणजेच ज्या हरकती आहेत त्या हरकती तुम्हाला घ्यायच्या आहेत 4 आणि 5 जुलै रोजी आणि त्याच्यानंतर जी अंतिम गुणवत्ता यादी आहे ती प्रसिद्ध होईल. म्हणजेच प्राथमिक गुणवत्ता यादीमध्ये सर्व जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी येतीलच असं नाही. हरकती आल्यानंतर जी अंतिम गुणवत्ता यादी होईल 7 जुलै रोजी त्यामध्ये तुमचं नाव असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पहिल्या फेरीसाठी व्यवसायनिहाय ज्या संस्था आहेत त्या संस्था प्रसिद्ध करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी SMS द्वारे कळवण्यात येईल आणि पहिलं जो राऊंड लागेल तो लागेल 14 जुलै 2024 रोजी. आणि याच्यामध्ये जे तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे, जो ट्रेड मिळालेला आहे तो ट्रेड तुम्हाला पाहिजे असेल तर तो तुम्ही ॲडमिशन कन्फर्म करायचा आहे 15 जुलै ते 19 जुलै या दिनांकामध्ये.
तसेच यामध्ये तुमचं जर प्रवेश झालेला असेल तर तो तुम्ही निश्चित करू शकता आणि असे प्रवेश निश्चित केलेले जे विद्यार्थी असतील ते दुसऱ्या ते चौथ्या फेऱ्यांमध्ये सहभागी होऊ शकणार नाहीत. म्हणजे तुम्ही निश्चित केलेलं नसेल तरच तुम्हाला पुढच्या फेऱ्यांमध्ये सहभागी होता येईल. त्यानंतर जी दुसरी फेरी आहे, दुसरा राऊंड जो आहे त्याच्यासाठी प्राधान्यक्रम अजून एकदा सादर करावे लागतात. त्यासाठी 15 ते 19 जुलै एवढी मुदत आहे. तसेच जे तुमचे दुसरा राऊंड जो असणार आहे तो असणार आहे 27 जुलै रोजी आणि दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन तुम्हाला घेण्यासाठी 28 जुलै ते 2 ऑगस्टपर्यंत मुदत असेल. त्यानंतर तिसरी फेरी जी आहे ती प्राधान्यक्रम सादर करण्यासाठी 28 जुलै ते 2 ऑगस्ट आहे. कारण काहींना त्याच्यामध्ये ॲडमिशन मिळालेलं नसेल, काहींना ते नको असेल तर तरी देखील तुम्ही तिसऱ्या राऊंडपर्यंत जाऊ शकता. तसेच चौथी जी फेरी आहे, चौथा राऊंड आहे, त्यासाठी 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट आहे आणि चौथ्या फेरीची जे निवड यादी आहे ती 20 ऑगस्ट रोजी तुम्हाला घोषित होईल. त्यानंतर तुम्ही ॲडमिशन घ्यायचं आहे. तसेच संस्थास्तरीय समुपदेशन फेरी, जर सर्व राऊंडमध्ये जर जागा जरी शिल्लक राहिल्या असतील तरी देखील तुम्ही स्पॉट राऊंडसाठी जाऊ शकता 26 ऑगस्ट रोजी. तर अशा प्रकारे हे सर्व जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक तुम्हाला हे आपल्या वेबसाईटवरती देण्यात आलेलंच आहे आणि याबाबत तुम्हाला काही शंका असेल तर नक्की कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच आपण देण्याचा प्रयत्न करू.